इयत्ता चौथी, विषय balbharti, मला शिकायचंय. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. स्नेहा का रडत होती? याचे उत्तर आहे, स्नेहाचे बाबा तिचे नाव पाचवीत टाकत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. दोन. सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? याचे उत्तर आहे, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. तीन. मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? याचे उत्तर आहे, स्नेहाला तिचे बाबा पुढे शिकविणार नाहीत हे बबलीकडून सरपंचांना व मुख्याध्यापकांना समजले म्हणून ते सखारामच्या घरी गेले. चार. स्नेहाला अतिशय आनंद का झाला? याचे उत्तर आहे, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. प्रश्न क्रमांक दोन, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. एक. स्नेहाची आई चिंतेत का पडली? याचे उत्तर आहे, संध्याकाळी स्नेहाची आई शेतातून परत आली. तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून रडून तिचे डोळे सुजले होते. त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. दोन. मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने काय सांगू लागले? याचे उत्तर आहे, सखाराम, तुमची लेक हुशार आहे. तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे. तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोटतिडकीने सांगू लागले. तीन. सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? याचे उत्तर आहे, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे. तिच्या वर्गामधलीच आहे. मी तिला पाचव्या इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एसटीतून जाईल. चार. सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? याचे उत्तर आहे, नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही. दिवसरात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच, असा निर्णय सखारामने शेवटी घेतला.
प्रश्न क्रमांक तीन, खालील शब्दसमूहांचा वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग कर. एक. चिंतेत पडणे. याचा अर्थ आहे काळजीत पडणे, खंत करणे. सकाळपासून घराबाहेर गेलेला छोटा चिंटू संध्याकाळ झाली तरी घरी न परतल्यामुळे आई चिंतेत पडली. दोन. गहिवरून येणे. याचा अर्थ आहे मन भरून येणे. खूप दिवसांनी माहेरी आलेल्या लेकीला पाहून जिजाबाईंना गहिवरून आले. तीन. डोळे पाणावणे. याचा अर्थ आहे डोळ्यांत अश्रू दाटणे. खूप कष्टाने फुलवलेली बाग पाहून शामरावांचे डोळे पाणावले. चार. अचंबा वाटणे. याचा अर्थ आहे आश्चर्य वाटणे. तीन वर्षांच्या सोहमला संगणक सहजपणे चालवताना पाहून सर्वांना अचंबा वाटला. पाच. पोटतिडकीने बोलणे. याचा अर्थ आहे मनापासून कळकळीने बोलणे. अभ्यास करण्याविषयी मुलांना सांगताना बाई पोटतिडकीने बोलल्या. सहा. रक्ताचे पाणी करणे. याचा अर्थ आहे अतिशय कष्ट करणे. रक्ताचे पाणी करून केशवने आपल्या मुलीला उच्च शिक्षण दिले. धन्यवाद.